प्रथम या पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं म्हणजे जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या विभागाचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. त्याचं कारण असं की माझ्या जवळपास तीस ते पस्तीस वर्ष म्हणजे माझी जिल्हा परिषदेमध्ये सेवा झाली, परंतु पशुसंवर्धन विभागामधल्या अधिकारी आणि
आपल्यासोबत अ, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा अ, सौ शीतलताई सांगळे आहेत. आजचा जो कार्यक्रम झाला तर त्याबद्दल त्यांना काय वाटतं, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
आज जिल्हा परिषदमार्फत पशुसंवर्धन विभाग असेल, आज त्यांनी आदर्श गोपालक असेल, आदर्श अधिकारी असेल, कर्मचारी असेल, त्यांचा सत्कार सोहळा आज ठेवलेला आहे. खरं तर हे खूप अभिन अभिनंदनाची गोष्ट आहे, कारण पहिल्यांदाच नाशिक जिल्ह्याने हा उपक्रम आणि पायंडा पाडलेला आहे. ज्यांनी ज्यांनी चांगलं आधुनिक तंत्रज्ञान वापरून पशुपालन केलेलं आहे त्यांचा आज सन्मान आज जिल्हा परिषदमध्ये होतो आहे. किंवा मग जे अधिकारी असतील त्यांनी आज आज आपण म्हणतो की मानवी जीवन जर हे बघायचं असेल तर मानवी जीवनाला डॉक्टर हा महत्त्वाचा असतो. त्याच पद्धतीने आज मुके जनावरं आहेत त्यांच्यासाठी आपला पशुवैद्यकीय डॉक्टर हा खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी जे चांगलं आदर्शवत काम घडवून आणलेलं आहे, बाकीच्यांनी त्याचा आदर्श घेण्यासाठी आज खरं तर आज त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी किंवा त्यांच्या पाठीवर एक शाबासकीची थाप देण्यासाठी हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. आज पशु खात्याने असेल, पशुवैद्यकीय अधिकारी असेल, गर्जे साहेब असतील, आज सभापती म्हणून नयनाताई तिथे बसलेले आहेत. नक्कीच त्यांचा नेहमी या कार्यक्रमाच्या बाबतीत असेल, शेतकरी बांधवांना किंवा पशूंच्या बाबतीत नेहमी त्यांचं चांगलं काम आहे आणि नक्कीच त्यां त्यांना जर काही अडचण असेल, मी त्यांच्या पाठीशी नेहमी उभी राहील. नेहमी आता ताईंनी मला सांगितलं की जसं आप आपण इथं घोषित केलं की पन्नास टक्के महिला यामध्ये सहभागी पाहिजे, पण ताईंनी मला सांगितलं पुढच्या वर्षीचा जो कार्यक्रम आहे तिथे पन्नास टक्केहून जास्त महिला तिथे मालेगावला तो कार्यक्रम होणार आहे, तिथे खूप मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित राहणार आहे. ही आम आम्ही एक लोकप्रतिनिधी महिला म्हणून आमच्यासाठी एक भूषणीय बाब आहे.
अ, आपल्यासोबत नैनाताई आहे. नैनाताई, तुम्हाला पाठबळ तर नक्की आहे, पण आता तुमच्या जे अ, अ, विभागामार्फत कशा पद्धतीने तुम्ही जिल्ह्यामध्ये जर काम चालू केलं, यानंतर कशा पद्धतीने तुमचं काम पुढे चालू असेल?
अ, नक्कीच आज आपण जो अ, सन्मान केलेला आहे हा अ, गोपालकांचा आहेच, पण त्याच्यासोबत जो विभागातील अ, उत्कृष्ट काम करतात अशा अधिकाऱ्यांचा आणि सगळ्या परिचर लोकांचा आपण सत्कार केलेला आहे. कारण त्यांचा सिंहाचा वाटा इथे असतो. जर आपण गोपालकांना त्यांना सत्कार करत असतो तर त्याच्यासाठी त्यांच्या वेळोवेळ उपचार झाला पाहिजे त्यांच्यावर, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ह्याच्यातच नक्कीच अ, आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये, माझ्या मते महाराष्ट्रात असं होत नाही, पण नाशिक जिल्हा परिषद ही एकमेव जिल्हा परिषद आहे जी ह्या प्रकारे पशुसंवर्धन विभागाचा, गोपालकांचा आणि सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करते. याच्याबरोबर आमच्या अध्यक्षताई नेहमीच आमच्यासोबत उपस्थित, अ, स-, नेहमीच आमच्याबरोबर असतात, सहकार्य त्यांचं नेहमी लाभतं. आणि जिल्हा परिषदच्या शेषमधून हा जो निधी आम्हाला उपलब्ध करून दिला आहे याच्यासाठी मी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष शीतलताई सांगळे व सर्वच सन्माननीय सदस्यांचा खूप आभार मानते की आपण पशुसंवर्धन या विभागाला ह्या पद्धतीने, अ, कुठेतरी आपण सन्मान केलेला आहे. आणि जे पशु वि-, पशुसंवर्धन विभाग हा कुठेतरी एक, अ, साईडला नेहमी, अ, जो बघितला जातो, तर ह्या विभागामध्ये अशा पद्धतीने सन्मान करून आणि अशा पद्धतीने प्रोत्साहन देऊन आपण त्यांना पाठबळ देतो आहोत. आणि जिल्ह्यामध्ये नक्कीच पशुधनाचा चांगला वाढ झाला पाहिजे आणि त्यांची चांगली संगोपना झाली पाहिजे, हे माझं, अ, उद्देश आहे. गेल्या दोन वर्षात मी, अ, पूर्णच, अ, जिल्ह्यामध्ये दौरे करून आणि कार्यक्रम घेत असते आणि माझं लक्ष ह्या गोष्टीकडे आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये दूध संकलन वा-, वाढलं पाहिजे आणि पशुधनांची संख्या सुद्धा वाढली पाहिजे, हा माझा उद्देश आहे.
नक्की. आपल्यासोबत अ, गर्जे सर आहे. सर, काय वाटतं तुम्हाला, सगळ्या पद्धतीने अ, जे प- पाहिजे ते मिळणार आहे, तर पुढे तुम्ही आता कशा पद्धतीने समोर अ, त्यांच्यासमोर कशा पद्धतीने जाणार आहे, का तुम्हाला अजून ज्यांच्या ज्या समस्या असतात आपल्या शेतकरी लोकांच्या, ते कसं सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
शेतकरी लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या खरं तर दारात सेवा देण्यासाठी पशुसंवर्धन विभाग हा एक खूप महत्त्वाचा विभाग आहे शासनाचा.
जिल्ह्याभरात नाशिक जिल्ह्यामध्ये दोनशे त्रेचाळीस पशुवैद्यकीय संस्था आहेत. त्याद्वारे आपण शेतकऱ्यांना पशुवैद्यकीय सेवा पुरवतो. यामध्ये कृत्रिम रेतनाची सेवा असेल, कृत्रिम खच्चीकरणाची सेवा असेल, आजारी जनावरांवर उपचाराची सेवा असेल, लसीकरणाची सेवा असेल, या सर्व सोयी आपण त्यांना गावात, त्यांच्या घरी, त्यांच्या दारात पुरवतो, जेणेकरून पशुसंवर्धनातून रोजगार निर्मिती होईल, पशुसंवर्धनाकडे लोकांचा कल वाढेल आणि जी काही बेरोजगारीला जो सध्या जी काही बेरोजगारी आहे ते बेरोजगारी मिटवायला जो काही हातभार पशुसंवर्धनाकडून लागेल त्यासाठी हा पशुसंवर्धन विभागाचा प्रयत्न आहे. आज आपण आदर्श गोपालक, अधिकारी व कर्मचारी यांना पुरस्कारांना सन्मानित केलंय. हे सन्मानित करायचा उद्देश असा की त्यांना कुठेतरी वाटलं पाहिजे की आपण चांगलं काम करतोय, कुठेतरी कौतुक व्हायला पाहिजे, कुठेतरी त्यांचं आत्मसन्मान वाढायला पाहिजे आणि केलेल्या कामाची त्यांना तिची पावती मिळून त्यांना जो आत्मसन्मान वाढून त्यांना जे परत काम करण्यात जो आनंद मिळणार आहे तो आनंद त्यांना मिळावा. त्याचबरोबर पशुपालकामध्ये उत्कृष्ट पशुपालकाला आपण आधुनिक तंत्रज्ञान वापरणाऱ्या पशुपालकाला आपण पुरस्कार देतो, त्याला हा पुरस्कार मिळून इतरांनी त्याचा आदर्श घ्यावा आणि असा आदर्श गोठा किंवा आदर्श असा पशुपालनाचा व्यवसाय चा प्रचार व्हावा, प्रसार व्हावा लोकांमध्ये आणि याद्वारे लोकांच्या संसाराला पशुसंवर्धनातून चार पैसे उभा राहावेत अशी परम परमेश्वरच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि पशुसंवर्धनाचा रोल हा त्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, खात्रीनं महत्त्वाचा आहे असं मी निवेदन करतो.
नक्कीच. आपल्यासोबत माननीय समाधान भाऊ गिरे, जिल्हा परिषद सदस्य. सर, कशा पद्धतीने आजचा जो कार्यक्रम झाला आहे तो कार्यक्रम तुम्हाला काय वाटतं आणि तुमच्या मार्फत कशा पद्धतीने पुढचं नियोजन असेल?
खऱ्या अर्थाने पशुसंवर्धन समितीवर सदस्य या नात्याने काम करत असताना माननीय अध्यक्षताई शीतलताई सांगळे आणि उपाध्यक्षताई नयनाताई गावित यांचा या समितीवर प्रचंड असं लक्ष असतं आणि हे लक्ष ठेवत असताना गेल्या दोन वर्षापासून आमच्या समितीमध्ये फार मोठ्या प्रमाणात सुधारणा झालेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही सुधारणा दिसते ती आज पश्चिम महाराष्ट्राबरोबरीला आज नाशिक जिल्हा दुग्ध व्यवसायामध्ये आणि गोधनामध्ये पुढे आलेला आहे. याचं एकमेव कारण आहे की जिल्हा परिषदेची अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि जे आमचे सदस्य आहेत यांनी त्या पशुसंवर्धन समितीला चांगल्या प्रकारे निधी दिला. डॉक्टर गर्जे साहेब असतील, त्यांची पूर्ण टीम असेल, आम्ही वेळोवेळी लक्ष घालून त्या ठिकाणी काम करत असतो आणि निश्चितपणाने हा शेतकरी बांधवाचा जर खरा व्यवसाय असेल, जोड व्यवसाय, तो फक्त दूध व्यवसाय आणि तो नाशिक जिल्ह्यामध्ये त्याला कोणीतरी दूध घेत नव्हतं, परंतु जिल्हा परिषद सदस्य या नात्याने आणि मी एक नुसतं जिल्हा परिषद सदस्य नसून नाशिक जिल्ह्यामध्ये माझा सर्वात मोठा असा दुग्ध व्यवसाय आहे. दैनंदिन मी पाच लाख लिटर दूध गोळा करतो. हीच नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्ण दूध गोळा व्हावं अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि सर्व शेतकरी बांधवांना त्यांच्या सदन व्हावं, त्यांच्या घरी पैसा खेळता राहावा, हीच आमच्या सर्व जिल्हा परिषद सदस्यांची, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची संकल्पना आहे. आणि निश्चितपणाने हा नाशिक जिल्ह्यामध्ये व्यवसाय वाढेल याचा अजिबात तीमात्र शंका नाही, कारण आम्ही अमोलबरोबर काम करतो, अमोल संघाबरोबर काम करत असतो, अमोल पॅटर्नने काम करत असतो. त्याच्यामुळे हा नाशिक जिल्ह्यामध्ये हा मोठ्या प्रमाणात हा उदयास येणार आहे. आणि पुढच्या वर्षी नाश मा उदयताई आपलं शीतलताईंनी आणि नयनाताईंनी आम्हाला मदत केली की पुढच्या वर्षी Murugan milk and dairy industries private लिमिटेडच्या अवंग प्रांगणामध्ये हा आम्ही मोठ्या प्रमाणात हा उत्सव उभा करणार आहोत. आणि याच्याने काय होतं, एखादा थाप दिली शेतकरी बांधवांना असेल, गोपालक असतील, कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांना प्रेरणा मिळते आणि निश्चितपणाने त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये, पुढील वाटचालीमध्ये ते चांगल्या पद्धतीने काम करतात आणि शेतकरी बांधव उभे राहतात. आणि आपल्या या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये आज जर का शेतकरी बांधवांना तारणारा विषय असेल तो फक्त आज दुग्ध व्यवसाय, तो निश्चितपणाने वाढवावं, त्याचं मार्गदर्शन मिळावं, त्याच्यात मुरघास असेल, अनेक योजना असतील, शासनाने, केंद्र सरकार व महाराष्ट्र शासनाने अनेक चांगल्या प्रकारे लक्ष घालून या संदर्भामध्ये पीक कर्जासारखं पशु पशुपालना पण पीक कर्ज चार टक्क्यांनी कर्ज देणार आहे. त्याच्यानंतर दहा गायींना एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान दिलेलं आहे. दोन हजार एकवीसपर्यंत हे शंभर टक्के अनुदान दिले शेतकरी बांधवांना माहिती नव्हतं, परंतु आज आम्ही सर्वांना अध्यक्षता असतील, नयनाताई गावित असतील, डॉक्टर गर्जे असतील, मी असेल, आम्ही सर्वांना सांगितलं आहे. त्याचा निश्चितपणाने या जिल्ह्यातील शेतकरी बांधव उपयोग घेतील एवढी मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो.
नक्कीच आपण बघतोय जे राजकीय अ, मंच तसेच शासकीय लोक आहेत यांच्या मार्गदर्शनाने जे शेतकऱ्यांसाठी जे काम केलं जाते ते नक्कीच उल्लेखनीय असेलच. आणि जे आपल्या अ, नाशिक जिल्ह्याच्या अ, जिल्हा परिषदेने जे काम केलं आहे हे महाराष्ट्रभर नक्की पुढे चालू असेल. आणिच अ, त्यानुसार आपण बघतोय की शासकीय यंत्रणा तसेच अ, सभापती महोदय, अ, जिल्हा परिषद अध्यक्षा तसेच अ, एक अ, गोपालक म्हणून कशा पद्धतीने त्यांचं काम करताय याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा होणारच आहे. आणि यापुढे आपण नक्की पुढच्या त्यांच्या नवीन नवीन योजनांसाठी आपण त्यांच्यावर अ, चांगल्या पद्धतीने त्यांचं काम कसं चालतंय याच्याकडे लक्ष ठेवणारच आहोत.
जिल्हा परिषद नाशिकच्या वतीनं, पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं या ठिकाणी खऱ्या अर्थानं गोपालक असेल, पशुपालक असेल, उत्कृष्ट अधिकारी असतील, कर्मचारी असेल, त्यांचा दरवर्षी आम्ही सत्कार ठेवतो, सन्मान ठेवतो. कारण पशुधन ही दिवसेंदिवस कमी होत चाललेली गोष्ट आहे आणि बरीचशी लोकं शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशु याच्याकडे बघतात, दुग्ध व्यवसायाकडे बघतात. परंतु तो आता दुग्ध व्यवसाय खऱ्या अर्थानं दुय्यम स्थान देण्याऐवजी त्याला व्यावसायिक रूप दिलं पाहिजे. व्यावसायिक रूप जेव्हा तयार होईल तेव्हा तो उत्पन्नाचं महत्त्वाचं साधन होईल. आज निसर्गाच्या लहरीप्रमाणे शेती खऱ्या अर्थानं अडचणीत आलेली आहे. शेतीवरती अवलंबून राहून आता भविष्यामध्ये शेतकऱ्यांना चालणार नाही. अशा व्यवसायामध्ये दुग्ध व्यवसाय असेल किंवा पूरक व्यवसाय असेल, हा जर प्रमुख व्यवसाय म्हणून जर बनला तर भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या उन्नतीमध्ये, प्रगतीमध्ये मोठा बदल होणार आहे. जिल्हा परिषद आमची यासाठी दरवर्षी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहे. आज आम्ही सामूहिक सभागृहामध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व पारितोषिक विजेत्यांना आम्ही इथं सन्मानित करतोय. परंतु भविष्यात आमचं ज्या ठिकाणी अतिशय चांगला व्यवसाय किंवा पशुपालक वर्ग असेल, शेतकरी असेल किंवा व्यवसाय मोठा असेल, अशा ठिकाणी जाऊन त्यांच्याच मळ्यामध्ये हा कार्यक्रम करण्याचा आमचा भविष्यामधला मनोदय आहे, जेणेकरून त्या ठिकाणची परिस्थिती बघून इतर शेतकऱ्यांना मोटिवेशन मिळेल, ऊर्जा मिळेल आणि हा व्यवसाय असेल किंवा हे दुय्यम व्यवसाय जरी आज याला म्हटलं तर याला मोठ्या रूपामध्ये खऱ्या अर्थानं रूपांतरित करणं गरजेचं आहे.
अ, नक्कीच हा जिल्ह्यातला पहिला कार्यक्रम जरी असला तर हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. अशा पद्धतीने हा सरांचा आपला अ, आपण बघतोय की ते पुढच्या अ, ह्यानुसार ज्या कार्यक्रमात आपलं ठरलं आहे की पुढचा कार्यक्रम हा नक्की जे अ, अ, अतिशय चांगल्या प्रकारे पशुपालक कशा पद्धतीने काम करतायत त्यांच्याच त्या गोठ्यामध्ये हा कार्यक्रम एकदम अ, जो यु दिव्य दिव्य पद्धतीने ते अ, साजरा करतात. आपल्यासोबत डॉक्टर रवी चांदोरे सर आहे, जे अ, महाराष्ट्र राज्य राजपत्रित व पशुवैद्यकीय संघटना जे नाशिक जिल्हाध्यक्ष. सर, काय वाटतं आजच्या कार्यक्रमाबद्दल, आपल्या संघटनेला काय वाटतं?
आजच्या ज्या कार्यक्रमाचं जे नियोजन करण्यात आलं ते अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आपल्या जिल्हा परिषदमार्फत आपल्या ज्या सभापती आहेत आदरणीय नयनाताई गावित मॅडम आणि आमचे जे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी आदरणीय डॉक्टर विष्णू गर्जे साहेब यांनी अतिशय उत्कृष्टपणे आजचा जो कार्यक्रम होता आदर्श गोपालक अधिकारी कर्मचारी यांना जे पुरस्कार वितरण करण्यात आलं जिल्हा परिषदमार्फत, या पुरस्कारामुळे आमच्या जे अधिकारी आणि कर्मचारी आहे यांच्यामध्ये परत नव्या दमाने कामकाज करण्यासाठी उत्साह संचारला आहे आणि ते इथून पुढे असे जोमाने परत कामकाज करत राहतील.
हॉलच्या शेजारी कॅबिनमध्ये या.
मी परत एकदा जिल्हा परिषद नाशिक व आमचं जे खातं आहे जिल्हा पशुसंवर्धन कार्यालय नाशिक, जिल्हा परिषद नाशिक यांचे पुनश्च एकदा आमच्या महाराष्ट्र राज्य राजपत्रित पशुवैद्यक संघटना मार्फत आभार मानतो व ज्यांना हे पुरस्कार प्राप्त झाले आदर्श गोपालक कर्मचारी अधिकारी त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो.
तर काय वाटतं आजच्या कार्यक्रमाबद्दल, आपल्या संघटनेचं काय मत आहे?
आज या जिल्हा परिषदेमध्ये आदर्श गुणवंत कर्मचारी पुरस्कार तसेच गोपालक पुरस्कार सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. मी पशुचिकित्सा व्यवसायी संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषदचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. या कार्यक्रमाचे विशेष नियोजन आमच्या सभापती माननीय उपाध्यक्षा मॅडम माननीय नयनाताई गावित मॅडम तसेच आपल्या जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नरेश गीते तसेच डॉक्टर तसेच माननीय नामदार सौ शीतलताई सांगळे आणि आमच्या पशुसंवर्धन विभागाचे प्रमुख माननीय जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर विष्णूजी गर्जे यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. अशाच पद्धतीने यापुढे पण असे कार्यक्रम या जिल्हा परिषदेमध्ये राबवत या कार्यक्रमामुळे निश्चितपणे कर्मचाऱ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. तसेच पशुपालकांमध्ये पर्यंत असा कार्यक्रम घेतल्यामुळे दूध उत्पादन, दो गोपालन करण्याची एक मानसिकता चांगल्या पद्धतीने तयार होते. यापुढे पण असेच कार्यक्रम राबवून या कार्यक्रमाचा निधी जिल्हा परिषदेने आता अजून वाढवून गोपालकांना आर्थिक स्वरूपात, काही औषधांच्या स्वरूपात बक्षीस वितरित करावे अशी मी या प्रसंगी मी इच्छा व्यक्त करतो. पशुचिकित्सा व्यवसाय संघटनेच्या वतीनं पुनश्च एकदा मी या सर्वांचे आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत अ, पशु पशुचिकित्सा व्यवसाय संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर भगवानजी पाटील साहेब आहे. अ, सर, काय आहे आपल्या संघटनेला काय वाटतं?
आज जिल्हा परिषदच्या वतीनं जो सन्मान सोहळ्याचं आयोजन केलं, आदर्श गोपालक तसेच आदर्श कर्मचारी, गुणवंत कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला, त्याबद्दल प्रथमतः मी जिल्हा परिषदच्या माननीय नामदार शीतलताई सांगळे तसेच आमचे उपाध्यक्ष मॅडम तसेच डॉक्टर नयना गावित मॅडम, उपाध्यक्ष जिल्हा परिषद नाशिक, सभापती पशुसंवर्धन आणि कृषी समिती, तसेच आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नरेशजी गीते, डॉक्टर विष्णूजी गर्जे तसेच सर्व सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य व जिल्हा परिषदच्या सर्व अधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो की अशा प्रकारचा हा गुरुगौरव सोहळा आयोजित करून कर्मचाऱ्यांना एक प्रकारे त्यांनी काम केल्याची कार्याची पावती जिल्हा परिषदच्या वतीने दिली गेली. आणि अशाच पद्धतीने जर नियमित असे कार्यक्रम घेतले तर कर्मचाऱ्यांचं मनोबल वाढून निश्चितपणे त्यांच्या कार्यात सुधारणा होईल आणि केलेल्या कामाचं चीज या कर्मचाऱ्यांचं होईल. तसेच आदर्श गोपालक पुरस्कार दिल्यामुळे गावात शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारचा चांगला उत्साह निर्माण होऊन यापुढे अधिकाधिक दूध उत्पादन त्या गावामध्ये तयार होण्यास मदत होईल. मी निश्चितपणे केलेल्या या कार्यक्रमाचे आयोजक त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. यापुढे असे कार्यक्रम घेऊन शेतकऱ्यांना तसेच कर्मचाऱ्यांना चांगल्या प्रकारे मनोबल देण्याचं काम जिल्हा परिषदच्या वतीने व्हावं हीच या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी इच्छा व्यक्त करतो. पुनश्च एकदा पशुचिकित्सा व्यवसाय संघटनेच्या वतीनं सर्व जिल्हा परिषदचे मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद मानतो. जय हिंद.
कॅमेरामन अक्षय ढाकणीसह मी Shubham Bodke Patil, B K Times, Nashik.